तुम्हीही सोशल मीडियाचा वापर करत असाल किंवा यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही संदीप माहेश्वरी आणि विवेक बिंद्रा यांच्यात सुरू असलेल्या व्हिडिओ वॉरबाबत नक्कीच ऐकलं असेल. यूट्यूबवरील दोन दिग्गजांमध्ये सध्या जोरदार वाद रंगलाय. दोघंही देशातील सुप्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर आहेत, संदीप माहेश्वरी आणि विवेक बिंद्रा. दोघांचे चाहतेही एकमेकांवर भरपूर कमेंट्स करत आहेत. या दोन मोटिवेशनल स्पीकर्समध्ये काय घडलं याची चर्चा यूट्यूब पासून एक्स पर्यंत म्हणजेच यापूर्वीचं ट्विटर पर्यंत पोहोचलेली आहे. चला सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्याआधी trending topics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर संदीप माहेश्वरींच्या व्हिडिओवरून वाद सुरू झाला. यूट्यूबवर मोटिवेशनल स्पीकर असणारे संदीप माहेश्वरी यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ पोस्ट केला, ज्यात मोठा घोटाळा उघड झाल्याचा दावा करण्यात आला. माहेश्वरी यांनी कुणाचंही नाव न घेता स्कॅमचा उल्लेख केला आणि मल्टी लेव्हल मार्केटिंग बाबत भाष्य केलं. मात्र व्हिडिओ पब्लिश झाल्याच्या काही दिवसांनी विवेक बिंद्रा यांनी यावर आक्षेप घेतला. व्हिडिओत माहेश्वरी यांनी बिंद्रा यांचा बिझनेस मॉडेल कशा प्रकारे स्कॅम असल्याचं आपल्या प्रेक्षकांना पटवून सांगितलं. एवढंच नाही तर या व्हिडिओमध्ये संदीप माहेश्वरी यांनी विवेक बिंद्रा यांच्या डॉक्टरेट बाबत प्रश्न देखील उपस्थित केले. काही मुलांचे व्हिडिओज देखील त्यांनी दाखवले, जे की विवेक बिंद्रा यांच्या बडा बिझनेसवर आरोप करत आहेत. या व्हिडिओमध्ये संदीप यांनी दोन मुलांशी बोलताना दाखवलेलं आहे, जे म्हणतात की त्यांनी मोठ्या युट्यूबरकडून व्यवसाय शिकण्यासाठी अभ्यासक्रम खरेदी केला होता. एकानं पन्नास हजार रुपयांना तर दुसऱ्यानं पस्तीस हजार रुपयांना विकत घेतला असं सांगितलं. याचा त्यांना काहीही फायदा झाला नसल्याचं दोघांनीही सांगितलं. व्हिडिओमध्ये एक मुलगा म्हणतो की व्यावसायिकाऐवजी सेल्समन बनवत आहेत. अभ्यासक्रम एक लाख रुपयां असून दहा लाखांपर्यंत विकला जात असून विद्यार्थ्यांना अधिक लक्ष केलं जात आहे असं मुलगा म्हणतो. व्हिडिओमध्ये अभ्यासक्रमाला उत्पन्न म्हणतात, ते विकत घेतल्यानंतर अधिक लोकांना विकण्यास सांगितलं जातं, म्हणजे एक प्रकारे मल्टी लेव्हल मार्केटिंग. मुलाचे हे शब्द ऐकून संदीप माहेश्वरी आश्चर्य व्यक्त करतात आणि हा मोठा घोटाळा असून तो थांबवावा असं त्यांनी म्हटलं. यानंतर विवेक बिंद्रा यांनी युट्यूब कम्युनिटीवर पोस्ट करून थेट संदीप माहेश्वरीला आव्हान दिलं, ज्यामुळे लोकांना कळालं की व्हिडिओमध्ये ज्या मोठ्या युट्यूबर बद्दल बोललं जात आहे ते विवेक बिंद्रा आहेत. तर कोण आहेत विवेक बिंद्रा? विवेक बिंद्रा एक मोटिवेशनल स्पीकर आणि बडा बिझनेस प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक आहेत. माहेश्वरी यांनी व्हिडिओ पोस्ट केल्यापासून बिंद्रा आणि संदीप यांच्यातील शाब्दिक युद्ध अद्यापही थांबलेलं नसून माहेश्वरी यांनी युट्यूब कम्युनिटीवर पोस्ट करून विवेक बिंद्रांच्या तीन चुकांची यादी सामायिक केलेली आहे. तर असेच दररोजचे ट्रेंडिंग विषयी जाणून घेण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला आत्ता सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.